स्वागत आहे आपलं आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. सदर दिलेला प्रश्न हा रेल्वे या टॉपिकवरचा असून नागपूर Police Bharti दोन हजार चोवीस यावर्षी विचारलेला आहे. तर प्रश्न असा आहे की एक ट्रेन एका खांबाला पंधरा सेकंदात व शंभर मीटर प्लॅटफॉर्मला पंचवीस सेकंदात ओलांडते, तर त्या ट्रेनची लांबी किती? या ठिकाणी आपल्याला लांबी काढायची आहे. तर सर्वप्रथम आपण लांबीला एक्स मानून घेऊया. आता या ठिकाणी प्रश्नात दिला आहे की खांबाला पंधरा सेकंदात, आता ही ट्रेन समजा एक्स आहे, ती त्या खांबाला पंधरा सेकंदात ओलांडते, तर शंभर मीटर प्लॅटफॉर्मला पंचवीस सेकंदात ओलांडते. शंभर मीटर प्लॅटफॉर्मला याचा अर्थ ती ट्रेन स्वतःचं अंतर प्लस ते शंभर मीटर प्लॅटफॉर्मचं अंतर हे एकूण अंतर ती पंचवीस सेकंदात ओलांडते. आता ह्याचा आपल्याला तिर तिरकस गुणाकार केला तर आपलं एक्स आपल्याला सापडेल, म्हणजेच ट्रेनची लांबी. तर पंचवीसला एक्सने जर गुणलं तर पंचवीस एक्स आणि या पंधराचा गुणाकार या एक्स अधिक शंभर बरोबर पंधरा गुणिले एक्स बरोबर पंधरा एक्स अधिक पंधरा गुणिले शंभर म्हणजे पंधराशे. आता हे पक्षांतर करून घेऊया. पंचवीस एक्स हे पंधरा प्लस आहेत, इकडे येताना ते मायनस होतील, मायनस पंधरा एक्स बरोबर पंधराशे. पंचवीसमधून पंधरा गेले दहा एक्स बरोबर पंधराशे, एक्स बरोबर दीडशे. तर आपली त्या ट्रेनची लांबी आली आहे दीडशे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि असेच नवीन प्रश्न पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.